महिलांना देण्यासाठी आपण
फॉरेस्टच्या ज्या भरती होतील त्या ठिकाणी एकावन्न टक्के महिलांना संधी द्यावी अशी भूमिका वनमंत्री म्हणून मी घेतलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय किंवा मंत्रिमंडळ किंवा Maharashtra जनता सुद्धा त्या गोष्टीला विरोध करेल असं मला वाटत नाही. हा सकारात्मक विचार आहे. भविष्यकाळामध्ये महिलांचा सहभाग ज्या ठिकाणी असतो ती योजना यशस्वी होते. म्हणजे याचा अर्थ पुरुष सगळे नालायक आहेत असं माझं म्हणणं नाही, पण महिला अतिशय चौकसपणे आणि अतिशय जबाबदारीने काम करतात असा माझा अनुभव आहे.
सर आणि
हा, निश्चितपणे ज्या ज्या ठिकाणी वनरक्षकाला सुद्धा ज्या ठिकाणी असा धोका आहे अशा वनरक्षक, वनपाल, R F O, D F O या सगळ्यांना शस्त्र पुरवली जातात.
सर्वप्रथम Maharashtra चे वनमंत्री श्री गणेशजी नाईक साहेब यांचं अभिनंदन करेल की वनांच्या संवर्धनाकरता वन विभागामध्ये महिलांचा सहभाग वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी दोन दिवस इथे परिषद घेतली. त्या परिषदेमध्ये काही सूचना केल्या. महिलांचा अधिकाधिक सहभाग यामध्ये फॉरेस्ट ॲक्टिव्हिटीमध्ये जर वाढवला तर निश्चितमध्ये वन आणि वन्यजीव हे वाढण्यासाठी निश्चित मदत होणार आहे. याकरता एक सुझाव असा दिला की जसं पोलीस पाटील असतं तसंच वन पाटील, वन पाटलीट हा एक जर आपण त्यांनी कन्सेप्ट काढला, ज्याकडून एक आपल्याला जागरूक तेनं काम करणारा एक मोठा नेतृत्व करणारा वर्ग मिळेल आणि वनांचं आणि वन्यजीवांचं संवर्धन करण्यामध्ये त्यामध्ये त्यांना मदत होईल.
पालकमंत्री.